नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK सम्यक मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील पर्वत, महाराष्ट्रातील पठारी प्रदेश आणि महाराष्ट्रातील नद्या व महाराष्ट्रातील मैदानी सखल प्रदेश याविषयी माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील पर्वत, सातपुडा पर्वत याविषयी आपण माहिती बघूया. धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर आणि भंडारा जिल्ह्यात लांबी सुमारे 700 किलोमीटर. विस्तार सर्व ठिकाणी सारख्या रुंदीचा नाही. काही ठिकाणी 30 किलोमीटर तर काही ठिकाणी 10 किलोमीटर आहे. पर्वत विस्तार पूर्व पश्चिम दिशेने आहे. सह्याद्री पर्वतविषयी माहिती बघूया. पश्चिम घाटाचा भाग लांबी सुमारे 880 किलोमीटर आहे. पर्वताच्या शाखा 21 जिल्ह्यातून सुमारे 145 तालुक्यात. या पर्वताच्या शाखा पूर्व पश्चिम दिशेने पसरलेल्या आहेत. पर्वत विस्तार उत्तर दक्षिण आहे. महाराष्ट्रातील पठारी प्रदेश 1 नंबरला आहे अजिंठा सातमाळा पठार, 2 आहे बालाघाट पठार, 3 आहे महादेव पठार. महाराष्ट्रातील मैदानी सखल प्रदेश 1 नंबरला आहे समुद्र सानिध्यातील खलाटी प्रदेश, 2 तापी पूर्णा नदीचा मैदानी प्रदेश, 3 गोदावरी नदीचा मैदानी प्रदेश, 4 भीमा नदीचा मैदानी प्रदेश, 5 कृष्णा नदीचा मैदानी प्रदेश, 6 वर्धा वैनगंगा नदीचा मैदानी प्रदेश. महाराष्ट्रातील नद्यांची माहिती बघूया. ज्या उंच डोंगराळ भागात जास्त पाऊस पडतो तेथे पावसाचे पाणी उताराच्या दिशेने लोटले जाऊन नदी प्रवाहाची निर्मिती होते. जेथून पाणी दोन विरुद्ध दिशांना वाहते त्या भागाला पाणलोट क्षेत्र म्हणतात. महाराष्ट्र राज्यात पाणलोट क्षेत्र खालीलप्रमाणे आहे. 1. उत्तर दक्षिण दिशेने पसरलेला सह्याद्री पर्वत, 2. पूर्व पश्चिम दिशेने पसरलेला सातपुडा पर्वत, 3. हरिश्चंद्र बालाघाटचे डोंगर, 4. महादेव डोंगर. महाराष्ट्र राज्यात 16 मोठ्या नद्या आहेत, 37 मध्यम लांबीच्या आणि 91 कमी लांबीच्या, तसेच 167 आखूड नद्या आहेत. महाराष्ट्रातील नद्यांची माहिती. पहिली आहे तापी नदीविषयी माहिती बघूया. मध्य प्रदेशात बैतूलजवळ उगमस्थान पश्चिम वाहिनी नदी. उगमापासून ते मुखापर्यंत एकूण लांबी 724 किलोमीटर आहे. यापैकी महाराष्ट्रातील प्रवाह 304 किलोमीटर लांबीचा आहे. महाराष्ट्रात या नदीचा सुमारे 67 लहान मोठ्या नद्या येऊन मिळतात. धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यातून ही नदी वाहत जाते.
2 नंबरला आहे पूर्णा नदी. मध्य प्रदेशात उगम पावणारी नदी. अमरावती, अकोला व जळगाव जिल्ह्यातून वाहत जाणारी 50 किलोमीटर लांबीची नदी. चांगदेव, जळगाव जिल्हा येथे तापी नदीस येऊन मिळते. गोदावरी नदीविषयी माहिती बघूया. नाशिक जिल्ह्यातील ब्रह्मगिरी डोंगरात नदीचा उगम. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या 3 जिल्ह्यातून वाहत जाते. उगमापासून ते मुखापर्यंत सुमारे 1450 किलोमीटर लांबीचा ही नदी असून सुमारे 800 किलोमीटर लांबीचा प्रवाह महाराष्ट्रातून वाहणारा आहे. महाराष्ट्र जिल्ह्यातील सर्वात मोठी नदी म्हणून उल्लेख केला जातो. नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, बीड, परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील ही प्रमुख नदी आहे. 4 नंबरला आहे प्रवरा नदी. कळसुबाई डोंगरात उगम पावणारी पूर्ववाहिनी नदी. उगमापासून प्रवरा संगमापर्यंत टोके 150 किलोमीटर लांबीचा प्रवास आहे. पुढची नदी आहे पैनगंगा नदी. अजिंठा पठारात उगमस्थान. वर्धा नदीला जुगादजवळ मिळते. उगमापासून संगमापर्यंत 530 किलोमीटर लांबीचा प्रवाह. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे. पुढची नदी आहे वर्धा नदी. मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात उगमस्थान. अमरावती वर्धा, वर्धा यवतमाळ, यवतमाळ चंद्रपूर या जिल्ह्यांच्या सरहद्दीवरून वाहणारी, कधी पूर्व वाहिनी कधी दक्षिण वाहिनी असणारी वैशिष्ट्यपूर्ण नदी. पैनगंगेनंतर या नदीला येऊन मिळणारी मोठी नदी वैनगंगा होय. या दोन नद्यांचा संगम शिवनीजवळ झाला आहे. हा संयुक्त प्रवाह प्राणहिता नदी म्हणून ओळखला जातो. पुढची नदी आहे वैनगंगा नदी. मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतात उगम पावते. वर्धा नदीशी संगम होईपर्यंत नदी प्रवाह सुमारे 240 किलोमीटरचा आहे. वैनगंगा नदीवर भंडारा हे मोठे शहर आहे. पुढची नदी आहे भीमा नदी. भीमाशंकराच्या डोंगरातून उगम होतो. भीमा नदी पुणे, अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यातून कर्नाटकात प्रवेश करते. महाराष्ट्रातून 450 किलोमीटर इतका प्रवाह करून राज्याबाहेर पडते व रायचूर येथे कृष्णा नदीला जाऊन मिळते. पुढची नदी आहे कयाधू नदी. अकोला जिल्ह्यातील डोंगरात उगम. उगमापासून पूर्णा नदी संगमापर्यंत ही नदी प्रवाह सुमारे 145 किलोमीटर लांबीचा आहे. हिंगोली गाव या नदीवर आहे.
पुढची नदी आहे पूर्णा नदी. अजिंठा डोंगरातून उगम पावणारी पूर्णवाहिनी नदी गंगाखेड तालुक्यात गोदावरी नदीला मिळते. उगमापासून गोदावरी संगमापर्यंत हा प्रवाह सुमारे 215 किलोमीटर लांबीचा आहे. पुढची नदी आहे सिंदफणा नदी. बीड जिल्ह्यात उगम पावणारी पूर्ववाहिनी नदी गोदावरी संगमापासून 250 किलोमीटर लांबीचा प्रवाह आहे. पुढची नदी आहे मांजरा नदी. बालाघाट डोंगरात उगम पावणारी आग्नेय वाहिनी नदी. ही नदी सुमारे 300 किलोमीटर लांबीची आहे. गोदावरी नदीची उपनदी आहे. शेवटची नदी आहे कृष्णा नदी. महाबळेश्वर पठारातून उगम पावणारी ही नदी महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून वाहत जाऊन शेवटी गंगासागरात विलीन होते. या नदीची एकूण लांबी 1300 किलोमीटर असून सुमारे 375 किलोमीटर लांबीचा प्रवास महाराष्ट्रातून वाहणारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.